जनता इंग्लिश स्कूल व ज्युनिअर कॉलेज सायखेडा येथे पालक शिक्षक संघ व माता पालक संघ मेळावा साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षा या उत्तम करिअरच्या संधी असून पालकांनी नवोदय, एन एम एम एस, उच्च माध्यमिक, उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती तसेच एन टी एस चित्रकला ऑलिम्पियाड, राष्ट्रपती पुरस्कार, मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती आदी परीक्षांना अधिकाधिक विद्यार्थ्यांना बसवावे. तसेच विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी अधिकाधिक शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष व मराठा विद्याप्रसारक संचालक शिवाजी आप्पा गडाख यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक नवनाथ निकम यांनी केले. त्यांनी विद्यालयात विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबवण्यात येणारे उपक्रमाविषयी माहिती दिली. पर्यवेक्षक राम ढोली यांनी शासनाच्या विविध शिष्यवृत्ती परीक्षा व त्यांचे फायदे व कोणत्या शिष्यवृत्तीतून किती शिष्यवृत्ती मिळते याची माहिती पालकांना दिली. मेळाव्यामध्ये माता पालक संघ व पालक शिक्षक संघ यांची कार्यकारिणी स्थापना करण्यात आली. दोन्ही संघाचे अध्यक्ष मुख्याध्यापक निकम सर, पालक संघ उपाध्यक्षपदी किरण हांडगे, पालक संघ सहसचिवपदी संतोष सुकेनकर, माता पालक संघ उपाध्यक्षपदी श्रीमती जयश्री मगर, सहसचिवपदी मंजुषा बोर यांची निवड झाली व नवनिर्वाचितांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सी पी एस ऑलिम्पियाड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे मेडल व प्रमाणपत्र यांचे मान्यवरांच्या शुभ हस्ते वितरण करण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. कार्यक्रमासाठी माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष विजय कारे, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष स्वामी कमलाकांताचार्य महाराज, व्यवस्थापन समिती अध्यक्ष नितीन गावले, मुख्याध्यापक नवनाथ निकम, पर्यवेक्षक राम ढोली, कृषी उत्पन्न बाजार समिती उपाध्यक्ष जगनआप्पा कुटे, मनोज बुतडा, भगवान कुटे, सौ प्रियंका हंडगे, शांताराम कमानकर आदींसह मोठ्या संख्येने पालक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अशोक टर्ले यांनी, आभार अवधूत आवारे यांनी केले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.